आचारसंहिता लागू झाली आहे. भाजपची राज्यातली पहिली यादी आली. त्यात जाहीर झालेल्या 20 उमेदवारांच्या प्रचाराचा नारळही फुटलाय. अजून काही इच्छुक दुसऱ्या यादीच्या प्रतीक्षेत आहेत. आपल्याला पक्षाचं तिकीट मिळावं म्हणून इच्छुक उमेदवारांच्या मुंबई दिल्ली वाऱ्या वाढल्यात. आपापल्या मतदारसंघामध्ये उमेदवारी मिळवण्यासाठी चढाओढ सुरू आहे. फक्त उमेदवार कोण आहे यावर सगळी गाडी अडली आहे. यामुळे महायुतीमधील इच्छुक उमेदवारांनी प्रचाराच्या तलवारी मॅन केल्यात. निवडणुका अगदी तोंडावर आल्या तरी महायुती अजूनही उर्वरित उमेदवारांची नावं जाहीर करत नाहीये. यामागचं कारण म्हणजे महायुतीत अजूनही काही जागांवर तिढा आहे. याच जागांबाबत महायुतीच्या बैठकांवर बैठका होत आहेत, पण इथला तिढा काय सुटेना झालाय. या व्हिडिओमधनं पाहूयात महायुतीचं जागा वाटप नक्की कोणत्या जागांवरनं थटलंय, कोणत्या जागा वादामध्ये सापडल्यात पाहूयात. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि LagavBattiमध्ये तुमचं स्वागत आहे. तर या यादीमधली पहिली जागा अशी सांगता येईल ती म्हणजे बारामतीची जागा. बारामतीच्या जागेवरून महायुतीपुढे आव्हान निर्माण झालंय. या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवारांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे, पण इथं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटातले शिवसेनेचे माजी आमदार विजय शिवतारे यांनी पवारांच्या विरोधात बंडाचं निशाण फडकवलंय. मुख्यमंत्री शिंदेंनी शिवतारेंची 2 वेळा समजूत काढली. सेनेचे अनेक मंत्री जाऊन शिवतारेंशी बोलले, पण शिवतारे काय ऐकायला तयार नाहीयेत. इतकंच नाही तर पक्ष कारवाई करत असला तरीही शिवतारे उमेदवारीवरती ठाम आहेत. शिवाय त्यांची शिवसेना सोडायची देखील तयारी आहे. त्यामुळे अजित पवारांच्या बारामतीमधल्या अडचणी वाढल्यात. त्यातच भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांनी देखील अजित पवारांच्या विरोधात दंड थोपटण्याचे संकेत दिले. तसंच भाजप आमदार राहुल कुल हे अजित पवारांसोबत जुळून घेतील का आणि विजय शिवतारे यांची उमेदवारी मागे घेण्यात महायुती यशस्वी होईल का, यावरूनच बारामतीचा तिढा सुटेल की नाही हे अवलंबून आहे. दुसरी अशी जागा म्हणजे माढ्याची जागा. madha loksabha मतदारसंघात भाजपने रणजितसिंह नाईक निंबाळकरांना उमेदवारी जाहीर केली आहे, पण त्यांच्या उमेदवारीला रामराजे निंबाळकर आणि मोहिते पाटील गटाने कडाडून विरोध केला. या दोन्ही नेत्यांनी उमेदवार बदलण्याची मागणी केल्यामुळे भाजपची अडचण वाढली आहे. भले यादीमध्ये निंबाळकरांचं नाव आलं असलं तरीही ते नाव बदलून इथून धैर्यशील मोहिते पाटलांना उमेदवारी द्यावी यासाठी मोहिते गटाकडनं दबावाचं राजकारण सुरू आहे. या यादीमधली तिसरी जागा म्हणजे अमरावतीची. अमरावती लोकसभा मतदारसंघातही भाजपपुढे नाराजांची नाराजी दूर करण्याचं मोठं आव्हान उभं टाकलंय. अमरावतीत भाजपचाच उमेदवार असेल हे देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट संकेत दिलेत. भाजपकडून खासदार navneet rana इच्छुक आहेत. त्यांनी कमळ चिन्हावरती लोकसभेची निवडणूक लढवण्याचेही संकेत दिले. त्यानुसार नवनीत राणांचा प्रचार करावाच लागेल असा इशारा रवी राणा यांनी दिल्यानंतर महायुतीमधल्या सगळ्याच पक्षाचे स्थानिक नेते आक्रमक झालेत. स्थानिक भाजप नेत्यांनी त्याला विरोध दर्शवला आहे. कॅप्टन अभिजित अडसूळ असतील, तुषार भारती असतील, तसेच बच्चू कडू देखील राणांच्या विरोधी गटात दिसत आहेत. तर शिंदेंच्या शिवसेनेचे नेते आनंदराव अडसूळ इथून दावा सोडण्यासाठी तयार नाहीयेत. इथं भाजप विरुद्ध शिंदेंच्या शिवसेनेत तिकिटासाठी सामना सुरू आहे. त्यामुळे इथं समेट घडून आणल्याशिवाय भाजपला राणांची उमेदवारी किंबहुना अमरावतीची उमेदवारी डिक्लेअर करता येणार नाहीये. साताऱ्यातलं वातावरणही तसं अस्वस्थ आहे. सातारा लोकसभेत आमचाच उमेदवार असेल अशी घोषणा अजित पवारांनी केली होती. त्यात भाजपची दुसरी यादी आली. त्यात 20 उमेदवारांची नावं होती, पण त्यात उदयनराजेंचं नाव नव्हतं. त्यावरून ते भाजपवर नाराज असल्याच्याही चर्चा सुरू होत्या. त्याबद्दल त्यांनी फडणवीसांसोबत चर्चा केली, पण त्यावरही त्यांचं समाधान झालं नाही. मग त्यांनी दिल्ली गाठली. दुसरीकडे या मतदारसंघावर राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाने दावा केलाय. हेच कमी होतं की काय, शिंदेच्या शिवसेनेने देखील ही जागा मागितली आहे. म्हणून काही दिवसांपासून साताऱ्याच्या उमेदवारीवरती महायुतीमध्ये चर्चा सुरू आहे. त्यातच भाजपचे खासदार udayanraje bhosale यांनी उमेदवारीसाठी गेल्या 3 दिवसांपासून दिल्लीत तळ ठोकून आहेत. साताऱ्यातून आपल्यालाच उमेदवारी मिळावी हा प्रश्न त्यांनी स्वतःच्या प्रतिष्ठेचा बनवलाय. या जागेवरचा पेच वाढतच चाललाय. या सर्व परिस्थितीतून मार्ग काढल्याशिवाय इथली उमेदवारी जाहीर होऊ शकत नाही हे भाजप चांगलंच जाणून आहे. छत्रपती संभाजीनगरची तीच परिस्थिती आहे. इथं सुरुवातीपासूनच सेनेचा खासदार निवडून येत राहिलाय. मराठवाड्यात शिंदेच्या शिवसेनेची मोठी ताकद आहे. इथं शिवसेनेचा एक खासदार आणि तब्बल 10 आमदार आहेत. त्यामुळे महायुतीत इथं संभाजीनगरमध्ये शिंदेच्या सेनेचा दावा स्ट्रॉंग आहे. पण जसं शिंदेचं बंड झालं तसं भाजपने छत्रपती संभाजीनगर मतदारसंघ बांधणीला सुरुवात केली होती. आम्ही केलेल्या सर्वेक्षणात ही जागा आमच्यासाठी अनुकूल आहे असं भाजपकडून सांगितलं जात आहे. इथून भागवत कराड लोकसभेची उमेदवारी मागत आहेत. त्यांनी तशी तयारी देखील चालू केली होती. गेल्या 16 महिन्यांपासून केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादवांनी बैठकांना सुरुवात केली होती. प्रत्येक मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांना काम वाटून देण्यात आली होती आणि त्याचाच भाग म्हणजे अमित शहांची देखील इथं सभा घेण्यात आली होती आणि अमित शहांकडनं या जागेची घोषणा देखील करण्यात आली होती. एवढी रचना लावून झाल्यानंतरही शिंदेच्या सेनेने इथून अजूनही दावेदारी ठेवलेलीच आहे. वाशिम यवतमाळ बाबतही परिस्थिती तळ्यात मळ्यात अशीच आहे. वाशिम यवतमाळमध्ये शिंदेच्या शिवसेनेच्या विद्यमान खासदार भावना गवळी पुन्हा तिकिटासाठी आग्रही आहेत. मात्र सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार इथल्या सर्वेत गवळींविरोधात मतदारांची नाराजी असल्याचं समजतंय. याच नाराजीला समोर करत भाजपने शिंदेचेच मंत्री संजय राठोडांना या जागेवरून उमेदवारी द्या किंवा मग भाजपला ही सीट सोडा असं सांगितल्याचं कळतंय. आणि त्याच पार्श्वभूमीवरती संजय राठोडांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची सागर बंगल्यावरती भेटही घेतल्याचं कळतंय. पण जर का संजय राठोडांना इथून उमेदवारी दिली तर भावना गवळींच्या नाराजीला महायुतीला सहन करावं लागेल. याशिवाय नाशिकच्या जागेवरूनही महायुतीच्या घटक पक्षांमध्ये रस्सीखेच आहे. महायुतीत ही जागा शिवसेनेकडे आहे. इथून हेमंत गोडसेंची उमेदवारीच श्रीकांत शिंदे यांनी जाहीर केलेली, पण त्याला स्थानिक भाजपने आक्षेप घेतला होता. आता ही जागा अजितदादांच्या राष्ट्रवादीलाही हवी आहे. आता मनसे भाजपची युती होण्याची शक्यता वर्तवली जात असतानाच मनसेलाही ही जागा हवी आहे. त्यामुळं नाशिकच्या जागेवरून नक्कीच खडाजंगी होणार आहे हे नक्की. रत्नागिरी सिंधुदुर्गचाही वाद डोकं वर काढतोय. लोकसभा मतदारसंघात भाजपकडून केंद्रीय मंत्री नारायण राणेंना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे, पण याविषयी अद्याप स्थिती स्पष्ट झालेली नाहीये. याशिवाय रामटेकचंही तसंच आहे. रामटेकची जागा सध्या शिंदेच्या सेनेकडे असून कृपाल तुमाने इथनं खासदार आहेत, मात्र रामटेकच्या जागेवरनं भाजपनंही दावा केलाय. रामटेकमधून काँग्रेसच्या राजू पारवेंना तिकीट देण्याची रणनीती भाजपची, त्यासाठी पारवे फडणवीसांनाही भेटल्याचं सांगितलं जात आहे. मात्र पारवेंना धनुष्यबाणावर लढवण्यासाठी शिंदेंची शिवसेना आग्रही आहे. असो, या सगळ्या जागांचा तिढा कसा सुटतो, कोणत्या जागा कुणाला जातात, या साऱ्यांची भिस्त आता देवेंद्र फडणवीसांवर अवलंबून आहे. तुम्हाला काय वाटतं, या जागांवर असलेल्या तिढ्याचा परिणाम महायुतीला निकालात दिसून येईल का? तुमची मतं, तुमचे अंदाज कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि LagavBatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.